हटाओ, देश बचाओ, किसान बचाओ, देश बचाओ, किसान बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, भाजपा हटाओ, देश बचाओ, भाजपा हटाओ, देश बचाओ, मोदी हटाओ, देश बचाओ, किसान बचाओ, देश बचाओ, मोदी हटाओ, देश बचाओ, भाजपा हटाओ, देश बचाओ, किसान बचाओ, देश बचाओ.
मोदी हटाओ, मोदी हटाओ, नरेंद्र मोदी
हाय हाय
नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी किसान विरोधी नरेंद्र मोदी सोनिया गांधी जिंदाबाद,
हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय, जिंदाबाद जिंदाबाद, सोनिया गांधी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद,
राहुल गांधी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद जिंदाबाद,
सोनिया गांधी जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
सोनिया.
रोल राऊत सर, जो आरोप केला काँग्रेस स्वामीनाथन आयोगासंदर्भात काय सांगाल?
भारतीय जनता पक्षाला कोणताही नैतिक अधिकार आरोप करण्याचा या ठिकाणी यासाठी नाही की या देशाचे पंतप्रधान हे जेव्हा प्रचारासाठी यवतमाळमध्ये आले त्यावेळेला त्यांनी या ठिकाणी म्हटलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा जो उत्पादन आहे त्याला दीडपट किंमत या ठिकाणी देऊ, आम्ही MSP या ठिकाणी वाढवून देऊ. परंतु ते करत असताना त्यांनी कोणत्याही प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी केलं नाही आणि सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा शेतकऱ्यांच्या हिताच्या कायद्याच्या बद्दलची प्रकरण लागलं त्यामध्ये यांनी ॲफिडेविट दिलं की आम्ही स्वामीनाथन आयोग या ठिकाणी अजिबात लागू करणार नाही. तर अशा लोकांना कोणता अधिकार या ठिकाणी आहे बोलण्याचा किंवा सांगण्याचा? या देशामध्ये वन नेशन वन मार्केट आधी होतं आणि ही काही नवीन कल्पना नव्हती, परंतु यांनी वन नेशन टू मार्केट या ठिकाणी आणलं आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मोडकळीस आणण्याचा या पूर्ण प्रयत्न या ठिकाणी केला. हा प्रयत्न साठेबाजांना मदत करण्याचा आहे, काही निवडक उद्योगपतींना मदत करण्याचा आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी प्रदर्शन करीत आहोत.
सर.